हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण चिकन बनवणार आहे, कोकणी पद्धतीचं चिकन. त्यासाठी खोबरा घेतलेला आहे मी एक वाटी किसून. आपल्याला हा एवढाच खोबरा घ्यायचा आहे. एक वाटी खोबरा घेतलेला आहे किसून. 4 कांदे घेतलेले आहेत कापून. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि थोडीशी आपण त्याच्यामध्ये खसखस घेणार आहे. तर आता आपण एक एक आपण भाजून घेऊया. तर मसाला आपण भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये थोडंसं आधी तेल ओतून घ्यायचं आपण. एवढंच तेल ओतून घेऊया. पण गरम झालं व्यवस्थित. थोडीशी आपली ही खसखस आहे ती त्याच्यात आपण भाजून काढूया. हे बघा, थोडीशी खसखस आपण जास्त नका टाकू, नाही तर ती हे बघा, हे आता आपले खसखस पण टाकले आणि हे पण मी एकत्र टाकले, कारण खसखस मिक्स नाही होत पटकन ना. म्हणून हे जे तुकडे राहिले होते आपले खोबऱ्याचे, ते नंतर इकडे तिकडे पडून हे होतात, टाकावे लागतात, ते नंतर भेटत नाही, कधी कधी खराब होऊन जातात. त्यामुळे मी आधी हे तुकडे भाजून घेऊया आपण. व्यवस्थित तुकडे भाजून घेते. आता आपले ते तुकडे झाले भाजून. आता हा जो खोबरा आपण किसून घेतलेला आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपण खसखस आणि ते तुकडे होते ते भाजून घेतले. खसखस जास्त टाकू नका, नाही तर वाटणाला कडवटपणा येतो आणि वाटण आपण जास्त दिवस ठेवायचं असेल तर मग खसखसने कधी कधी खराब होतो वाटण आपला. त्यामुळे 1-2 दिवसाचं जर वाटण असेल तर खसखस टाकायची, नाही तर खसखस टाकायची नाही. किंवा सुका तुम्ही वाटण का टाकलं केलं बिना पाण्याचं तर खसखस चालून जाते. आपण पाणी टाकणार आणि नंतर मग वाटण वाटून घेतो, त्यामध्ये काय होतं, खसखस जास्त दिवस राहिल्याने खसखस वाटण आपलं खराब होतं. आता आपण हा खोबरा भाजून घेऊया, थोडंसं असं तांबूस कलर येईपर्यंत. आपलं खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. आता आपण कांदा भाजून घेऊया. त्याला थोडंसं गॅस मोठा करायचा आणि 2 सेकंदासाठी, 2-3 सेकंदासाठी परतून घ्यायचं. म्हणजे त्याला जर पाणी असेल तर कांद्याचं पटकन निघून जातं. करपून द्यायचं नाही खाली, व्यवस्थित असं आपण आता व्यवस्थित मोठ्या गॅसवरती आधी परतून घेऊया पाणी जाईपर्यंत. आपला मोठ्या गॅसवर व्यवस्थित कांदा फ्राय झालेला आहे बघा, व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तर ह्याला पण तांबूस कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे.
ते फ्राय करता करता थोडंसं त्याच्यामध्ये आलं टाकायचं आपण. लसूण टाकायच्या आणि नेहमीसारखं आपला कढीपत्ता टाकायचा. आणि आता कलर तांबूस येईपर्यंत बारीक गॅसवरती आपण ह्याला आता परतून घेऊया. व्यवस्थित तांबूस कलर यायला पाहिजे. आपला वाटण मस्तपैकी भाजून झालेलं आहे. हे बघा, छान भाजून झालेलं आहे आपलं वाटण. आता आपण गॅस बंद करायचं आणि वाटण थंड झाल्यावर ते आपण वाटून घेऊया. आता आपलं वाटण थंड झालेलं आहे, त्यामुळे आधी आपण खोबरा बारीक करून घ्यायचं. हे बघा, आधी खोबरा बारीक झालं का त्याच्यानंतर आपण कांदा वाटून घ्यायचं. म्हणजे ते सुकंच वाटायचं, जास्त त्यात पाणी नाही ओतायचं. पाणी ओतलं नाही तर ते भरपूर दिवस आपलं वाटण टिकू शकतं. आता आपला खोबरा हा बारीक झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण थंड झालेला कांदा टाकून घेऊया व्यवस्थित. आधी पाणी शक्यतो ओतायचंच नाही आपण. आता कांदा काढून घेऊया आधी. आता आपण हे वाटून घेतले कांदा आणि खोबरा. बिना पाण्याचं आहे त्यामुळे काय ते घाई नाही होत आणि थोडंसंच आहे, त्यामुळे याच्यात आपण थोडं पाणी टाकूया. हे काय वाटून मी ठेवणार नाही, कारण आज चिकनलाच वापरून टाकणार आहे, त्यामुळे मी हा पाणी वाटून घेते आणि एकदा बारीक करून घेते. वाटण कमी असल्यामुळे ते बारीक होत नव्हतं. हे आता आपलं वाटण व्यवस्थित बारीक झालेलं आहे. तर थोडंसं मी नावाला पाणी टाकलं होतं, कारण आपलं वाटण कमी होतं त्यामुळे ते वाटता येत नव्हतं. हे बघा, थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी नावाला. आता आपण चिकनची तयारी करूया. आता आपलं वाटण वाटून झालं. इकडे चिकन ठेवलेलं आहे. एक चिकन मी सुकं करण्यासाठी आणि दुसरं पातळ करण्यासाठी. सुक्या चिकनमध्ये पण मी कढीपत्ता कापून टाकला होता. हे बघा, असे 5-10 मिनटं मी असंच लावून ठेवलं होतं. आता आपण फोडणीची तयारी करूया. टोप ठेवलेला आहे मी गॅसवरती, तो गरम होऊ देऊया आपण थोडं. आपल्या लसणीला पण मस्तपैकी तांबूस कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आपण. आपण तेल टाकून घेतले. हे बघा, त्याचं आता गरम झाल्यावर आपण ही लसूण टाकूया त्याच्यावरती.
थोडीशी आपण तांबूस कलरची होऊन द्यायची लसणीला. आता आपला टोप तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं तेल घ्या. कोणाला कमी लागतं तेल, कोणाला जास्त लागतं. माझ्याकडे पण कमीच लागतं तेल, ते पण मी थोडंसं जास्तच टाकते त्याच्यामध्ये. पण सुकं चिकनमध्ये थोडंसं तरी आली ना का छान वाटतं. आमच्याकडे तेल आवडत नाही जास्त टाकलेलं. बघा, हे तेल टाकून झालं आपलं, व्यवस्थित तेल टाकलेलं आहे. लसूण झाली, आपलं हिंग झालं. आता कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. ते सुकं चिकन करायचं आहे म्हणून कांदा टाकून घेतलं आहे. कांदा व्यवस्थित घ्या, त्याला पण व्यवस्थित आपण तांबूस कलर येऊन देऊया. आपला कलर आलेला आहे कांद्याला पण. त्याच्यामध्ये थोडंसं आपण आलं लसूणची पेस्ट टाकायची, थोडीशीच टाकायची, कारण आपल्या वाटणामध्ये आलं लसूण दोन्ही होतं. यालाही व्यवस्थित आपण 2 सेकंदासाठी तसंच ठेवूया. आता आपण आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण आता हळद टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेतली. थोडंसं आपल्याला जसं चवीला पाहिजे, तिखट पाहिजे तर तिखट, असं आपण लाल तिखट टाकून घेऊया. आमच्याकडे आता चिकन आहे बोलावं तिखटच पाहिजे. असे मी 4 चमचे टाकलेले आहे. माझा चमचा छोटा आहे म्हणून 4 चमचे टाकले. व्यवस्थित त्याला परतून घेऊया आपण. आणि कलर येण्यासाठी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. छोटा आहे माझा. तर आता व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता हे जे वाटण आपण केलेलं आहे ते आपण त्याच्यात टाकून घेऊया. आता आपलं वाटलेलं वाटण पण टाकून झालं आहे व्यवस्थित. मी काय त्याला तेल बिल येऊ दे असं नाही करते, कारण माझं ॲक्च्युली वाटण भाजलेलं असतं व्यवस्थित. त्यामुळे मी थोडंसं मिक्स करून घेते.
भाजून झालेला असतो आपला कांदा खोबरा व्यवस्थित, त्यामुळे काही तेल वगैरे नाही आणि आपलं चिकन शिजता शिजता त्याला अजून तेल सुटेल. आता हे झालं आपलं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण हे सुकं चिकन केलं करतो आहे आपण, लक्षात ठेवा. आता हे आपण चिकन टाकून घेतलं ह्याच्यामध्ये व्यवस्थित. हे आता हे परतून घेऊया आपण. हे आता आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. म्हणजे आपण वाटण केलेलं आहे, हे बघा हे वाटण केलेलं आहे, ते पाणी आपण फक्त साईडने ओतून ठेवायचं, वर दुसरं पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. थोडे उकळे येईपर्यंत गॅसची आपण हे वाढवूया, गॅस मोठा करूया थोडा. एक उकळ आली का गॅस, ते पाणी ठेवून आपण गॅस कमी करायचं. त्याला उकळ येऊ द्या एक तोपर्यंत. आता आपल्या चिकनला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कापलेला टोमॅटो टाकायचं. आणि झाकण ठेवायचं. झाकणामध्ये थोडं आपण पाणी ओतून घेऊ. हे बघा मी झाकणामध्ये थोडं असं पाणी ओतून ठेवलेलं आहे. आता याला 5 ते 7 मिनिटासाठी आपण असंच ठेवायचं, हलवायचं नाही जास्त. आता आपले 5 मिनटं होऊन गेलेत. आपण झाकण एकदा उघडून बघूया. वाव, काय मस्त वास आलेला आहे, छान वास आलेला आहे. आपण पाणी याच्यात अजिबात ओतलं नव्हतं, जे झाकणात पाणी होतं ते थोडंसं आपण सुरुवातीला ओतलं होतं तेच. हे बघा असं करायचं की आपण भाकरी किंवा चपाती याच्यावर खाऊ शकतो, असं करायचं, जास्त घट्ट नाही करायचं. आपलं चिकन पण शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरता आपण आधी आता आपण थोडंसं चिकन मसाला टाकून घेऊया याच्यावरती. पडत पण नाही पटकन. चिकन मसाला टाकला आपण, ऑप्शन आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी तुम्ही गरम मसाला, तुमचा मसाला गरम मसाला असेल तर तुम्ही त्यात टाकू नका. आमच्या गरम मसाल्यात गरम मसाला नसतो, आम्ही टाकत नाही त्याच्यामध्ये खडे मसाले. त्यामुळे थोडंसं मी चिकन मसाला मी त्याच्याने स्वादही छान होतो. आता चवीपुरतं आपण मीठ एकदा टाकून घेऊया. परत असंच आपण ठेवून देऊया झाकण. गॅस बारीकच ठेवायचं. शिजलेलं आहे आपलं चिकन. फक्त मीठ आणि आपण जो चिकन मसाला टाकला तो मिक्स होण्यासाठी आपण ते बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. तर आपण सुक्या चिकनसाठी झाकण ठेवलेलं आहे. तर एकीकडे आपण जो पातळ रस्सा बनवणार आहे भातावर घेण्यासाठी किंवा पिण्यासाठी त्याची तयारी करत आहोत. आता मी टोप गरम करत ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल टाकले मी थोडंसं. थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण. लसूण टाकूया थोडीशी, त्याला पण आपण तांबूस कलर होऊन देऊया. आपली लसूण झालेली आहे लालसर, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकूया आपण,
एका डिशमध्ये घेतो ना. परत करायची.
थोडासा कांदा
थोडं तिखट लागेल. आफ्टर टेस्ट थोडं तिखट लागते.
टाकले, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकली तरी चालेल, हे ऑप्शन आहे. हे टाकून घेतलं आपण. आता आपण ह्याच्यावरती चिकन टाकून घ्यायचं. लगेच झाकण ठेवायचं त्याला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं वरती पाणी टाकून देऊया. आता आपलं जे वरती पाणी गरम झालेलं आहे तेच ह्याच्यात टाकून द्यायचं. व्यवस्थित हलवायचं. गॅस मोठा ठेवायचा थोडासा. आपली उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकायचं. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही तिखट टाकू शकता. जसं चिकन बोलल्यावर किंवा चिकन बोला, मटण बोला, मच्छी बोला, हे जर बनवताना आपलं जर ते तिखट नसेल तर त्याला चवच लागत नाही. त्यामुळे थोडंसं आपण त्याला तिखट बनवायचं.
तर परत याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ओतून ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया. मस्त की उकळ आलेली आणि वरचं जे गरम गरम पाणी आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कलर काय सुंदर आहे. आणि आता मगाशी ते आपण वाटण केलं ते थोडंसं आपण त्याच्या ह्याच्यात टाकलं त्या चिकनमध्ये, आणि आता थोडंसं ह्याच्यात टाकून घ्यायचं आपण. त्याला पातळ करायचे आपल्याला पिण्यासाठी किंवा भातावर घेण्यासाठी. या चिकनला वेळ नाही लागत. त्याला परत उकळ येऊन देऊया. त्याच्यावर ते झाकणात पाणी ठेवायचं आणि तेच पाणी आपण नंतर त्याच्यात ओतून द्यायचं. आपली 5-7 मिनटं होऊन गेलेत. थोडंसं झाकण उघडून बघूया आपण. छान उकळ आलेली आणि हा गरम पाणी आपण असंच त्याच्यात ओतायचं. चिकन आपलं झालेलं आहे. आपण शिजलं काय बघायचं आपल्याला. असं पातळ असं पिण्यासाठी. हे बघा आपलं चिकन झालेलं आहे, सूपसारखं झालेलं आहे. हे बघा, याच्यावर पाहिजे असेल तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. पातळ रस्सा मग अशी झालं सुका चिकन आणि आता झालं हे आपलं पातळ. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.